गतवर्षीच्या अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या हाती पीक आले नाही, त्यामुळे घेतलेले पीक कर्ज शेतकऱ्यांना फेडता आले नाही. 1.75 लाख शेतकरी थकबाकीदार असल्याने त्यांच्यापुढे पीक कर्जाचा प्रश्न उपस्थित आहे. हंगामासाठी दर्जेदार बी बियाणे, खते घ्यायचे कसे ही अडचण आहे. मात्र आचारसंहितेच्या नावाखाली सत्ताधारी मशगूल असून जिल्ह्यातील शेतकरी वाऱ्यावर पडल्याचा आरोप काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी केला आहे. मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे, प्राध्यापक वसंत पुरके, उबाठा शिवसेनेचे नेते तथा माजी राज्यमंत्री संजय देशमुख, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, बाळासाहेब मांगुळकर उपस्थित होते. ठाकरे म्हणाले की जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत, त्यामुळेच काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादींच्या नेत्यांनी मिळून शेतकऱ्यांचे प्रश्न निद्रिस्त असलेल्या राज्य सरकारच्या निदर्शनात आणून देण्याचा निर्णय घेतला. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना जिल्ह्यातून सर्व प्रश्नांसंदर्भात निवेदन दिले. ठाकरे म्हणाले की जिल्ह्यात 4,42,541 शेतकरी असून 9,03,100 हेक्टरवर खरीपांचा हंगाम होतो. मात्र पुढील हंगामासाठी शेतकरी अर्थसंकटात आहे. एकीकडे मान्सून केरळला दाखल झाले असतानाही खरीप नियोजनाबद्दल जिल्ह्यातील एकही आमदार, पालकमंत्री बोलत नाही. मुळात या विषयासंदर्भातच आचारसंहिता अडचण ठरू शकत नाही. आज शेतकऱ्यांना अधिक भावाने बियाणे विकले जात आहे. रासायनिक खतासोबतच लिंकिंग केले जात आहे. एकंदरीतच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्य सरकार फेल ठरल्याचा आरोप ठाकरे यांनी केलाय. माळ पठारावर उमरखेड भागातील पाणी टंचाई निवारण्यासह इतरही मुद्द्यांवर त्यांनी लक्ष वेधले होते. घरकुलासारख्या योजनेमध्ये भेदभाव केला जातो. जे गाव आपले नाही त्या गावात किंवा जे लाभार्थी आपले नाही त्यांना लाभ मिळू नये असे प्रयत्न होतात. एकंदरीतच असे प्रकार लोकप्रतिनिधींना शोभत नसल्याचेही ठाकरे म्हणाले. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चंद्रशेखर चौधरी, शिवसेनेचे राजेंद्र गायकवाड, किशोर इंगळे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष पाटील, अनिल देशमुख, संजय महल्ले, ओम तिवारी, फारुख नागानी, रवींद्र ढोक, रमेश भिसनकर, जावेद अन्सारी, जावेद अख्तर, चेतन शिरसाट, पंकज देशमुख, प्रकाश नवरंगे, राजेंद्र माहुरे, जितेंद्र वामनकर, अविनाश जानकर, विक्की राऊत आदी जण उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचाच नव्हे तर घरगुती विजेचाही खेळखंडोबा झालेला आहे. एका गावासाठी एक वायरमन आहे. अवकाळी पाऊस, वादळ वाऱ्यामुळे विजेचे खांब पडलेले आहेत. टीपी मोडकळीस आलेले आहेत. वारंवार वीज पुरवठा खंडित होतो. आजपर्यंत अर्धा अर्ध्या तासाने वीज जाण्याचा प्रकार कधी घडला नाही असे म्हणत सर्वांना सुरळीत 24 तास वीज पुरवठा द्या अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केल्याचे ठाकरे यांनी सांगितले. भ्रष्टाचारांना अडविणारे बंधारे बांधा. जिल्ह्यात जलसंधारण योजनेतून अनेक कामे सुरू आहेत. नाला सरळीकरणाची कामे काही भागात अर्धवट आहेत. प्रत्येक कामात टक्केवारी घेण्याची संस्कृती निर्माण झाली. आपल्याच मर्जीतील ठेकेदारांना कामे दिली जात असून या कामात कुठलीही गुणवत्ता नाही. त्यामुळे महाविकास आघाडीने मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचारांना अडविणारेही बंधारे बांधा अशी मागणी केल्याचे माणिकराव ठाकरे यांनी सांगितले. यावेळी त्यांनी यवतमाळच्या अमृत पाणी पुरवठा योजनेवरही प्रहार केलाय.
गुन्हेगारीवर माजी मंत्री पुरके बरसले. राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचा क्राईम रेट बघा आणि यवतमाळचा तपासून घ्या, असे म्हणत माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके यांनी यवतमाळ क्राईम रेटमध्ये हायेस्ट होत असल्याचा आरोप केलाय. गुन्हेगारी रोखण्यासाठी आपण जिल्हाधिकाऱ्यांना सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेण्याचेही म्हटले होते. हा विषय पक्षीय व्हायला नको, मात्र जिल्हाधिकारी लॉ अँड ऑर्डर ही आपल्याकडे असल्याचे सांगून अन्य विषय पोलीस अधीक्षकांकडे असल्याचे सांगतात. त्यामुळे या दोघांमध्ये समन्वय नसल्याचा आरोप प्राध्यापक पुरके यांनी केला. या जिल्ह्यात आता अधिकारी थांबायला तयार नाहीत. एकीकडे मतदान रोखण्यासाठी बोटाला शाई लावून पैसे वाटप केले जातात व दुसरीकडे आचारसंहितेचे कारण पुढे करून अनेक विधायक कामे रोखली जात असल्याचा आरोप पुरके यांनी केलाय. यावेळी ठाकरे यांनीही यवतमाळात अल्पवयीन मुलांच्या गुन्हेगारी टोळ्या तयार झाल्याचे सांगत देशी कट्टे व चाकू घेऊन ते फिरत असल्याचा आरोप केलाय. आजच ही गुन्हेगारी रोखण्याची गरज आहे. लोकप्रतिनिधींनीही अशा गुन्हेगारांना पाठीशी घालू नये, असे ठाकरे म्हणाले.
कुठून आणली, काय, किती लोकांना त्या ठिकाणी दिलं, बल दिले, किती पैसे त्याच्यामधून कोणी घेतले, किती पर्सेंटेज घेतले, याचा सुद्धा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तपास झाला पाहिजे. हे सुद्धा भ्रष्टाचार नेमका जो चालू आहे सर्व स्तरावर, या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये पर्सेंटेज घ्या आणि कामं करा. ही जी प्रवृत्ती बळावलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये, याला कुठे खीळ बसत नाही आहे. म्हणून आम्ही तेही मुख्यमंत्र्यांनी मागणी केली की मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय स्तरावर जे कामं चालू आहेत त्यामध्ये पर्सेंटेज घेतल्या जात आहेत, लोकप्रतिनिधी पर्सेंटेज घेत आहेत आणि अशा प्रकारचे पर्सेंटेज घेऊन कामं करण्याची जी संस्कृती अलीकडच्या काळामध्ये आलेली आहे त्याला सुद्धा बंधन घातलं पाहिजे, त्याला सुद्धा बंधारा घातला पाहिजे. अशा प्रकारचा मुख्यमंत्र्यांना मी तेही निवेदन दिलेलं आहे. परंतु या संदर्भामध्ये जर तात्काळ शासनाने पावलं उचलली नाही आणि शेतीचे आज सोयाबीन असेल, कापूस असेल आणि तूर असेल, तुरीचे थोडे अलीकडे भाव वाढलेले असेल, परंतु सोयाबीनचे आणि कापसाचे भाव अत्यल्प आहेत. जो खर्च, उत्पादन खर्च तो कुठेही निघत नाही आहे. फार मोठा फरक आहे. 2014ला जे भाव होते, आज तुमचा सोयाबीनचे सुद्धा भाव जे आहेत ते अत्यल्प आहे. कापसाचे सुद्धा अनेक लोकांनी त्या ठिकाणी कापूस साठवून ठेवला आणि आज कापसाचे भाव कमी झाले. खरीप आलेला आहे, कोणाला बी बियाणं भरायचं आहे, खतं भरायची आहे, त्याकरता अत्यल्प कमी भावानं शेतकरी त्या ठिकाणी विकतो आहे. आणि खरं आज फक्त 20% लोकांना कर्ज मिळते आहे, 80% लोकांना आजही कर्ज मिळालं नाही.
मागच्या वेळेला जे अतिवृष्टी आली, पूर आले, त्याच्यामुळे त्या जमिनी वाहून गेल्या, मोठ्या प्रमाणात जमिनी वाहून गेल्या, 1,82,000. आणि अशा प्रकारचं मोठ्या प्रमाणात त्यावेळेचे शेतकरी ह्या कर्जबाजारी आहेत आणि त्यांना कर्ज मिळण्याचे दरवाजे बंद झालेले आहेत. त्यामुळे कलेक्टरला तेही सांगितलं, याच्यातून काहीतरी एक मिटिंग घ्या, मार्ग काढा, नाही तर एवढे 2 लाख लोकांना तुम्ही जर कर्जाशिवाय ठेवू शकला तर प्रचंड त्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अंधकार आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण तात्काळ त्याकडे लक्ष घालावं, अशा प्रकारची ही विनंती आम्ही सर्वानुमते एकमतानं त्या ठिकाणी केलेली आहे.